मॅडम, आतापर्यंत असा कार्यक्रम नाही बघितला होता आणि खूप छान आयोजन केलं होतं आणि नियोजन एकदम छान होतं आणि खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि खूप काही आर्टिस्ट लोकांची पण अशी ओळख झाली की त्यांना प्रत्यक्षमध्ये बघितलं नव्हतं कधी, त्यांना पण आम्ही मोबाईलमध्ये स्ट्रीममध्ये बघितलं होतं आणि त्यांनी पण आम्हाला असं मोबाईलमध्ये बघितलं होतं, त्यांचे पण आम्ही एक्सपिरियन्स घेतलो, भेटलो, काही गोष्टी एक्सप्रेस झाल्या आणि खूप काही असं छान वाटलं. म्हणजे मी तर म्हणतो आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट मीटअप आतापर्यंत झाला KHANDESH-मध्ये.
ओके. आणि केतकीताई पाटील आणि RSTREAMING यांनी आपल्याला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय, तर त्यासाठी काही दोन शब्द?
हो, त्यांच्यासाठी मी खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करतो, कारण की आतापर्यंत कलाकारांसाठी असं कोणी काही केलं नव्हतं आतापर्यंत, की म्हणजे प्रत्येक फील्डमध्ये असतात काही काही ना काही पुढाकार घेणारे, पण आर्टिस्ट फील्डमध्ये नाही होतं कोणी म्हणजे असं, आणि व्हायला पाहिजे होतं. मी त्यांना म्हणजे खूप मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो आणि RSTREAMINGचा खूप खूप धन्यवाद आणि डॉक्टर केतकीताई यांना पण खूप खूप आभार व्यक्त करतो.